या म्हाताऱ्यानं तर हद्दच पार केलेली आहे. चॉकलेटचे आमिष दाखवून घरी नेऊन 9 वर्षाच्या चिमुकलीवर वारंवार बलात्कार करणाऱ्या 70 वर्षाच्या वृद्धाला पोलिसांनी बेड्या ठोकलेल्या आहेत. व्हिडिओ नक्की काय बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आरोपी आणि मुलगी एकाच गावातील असल्याचे त्यांच्या पीडित कुटुंबियाशी ओळख होती. याच ओळखीचा फायदा घेत तो मुलीच्या शाळेत जायचा आणि तिच्या शिक्षिकेला तिच्याकडे काम आहे असं सांगून स्वतःच्या घरी घेऊन जायचा, मग तिच्यावर बलात्कार करायचा. याबाबत कुठे वच्छात केल्यास जीवे मारण्याची धमकी द्यायचा. संतोष वाघू कंधारे असं बेड्या ठोकण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. मुलीच्या वडिलांना दारूचे व्यसन असल्याने तिची आई 7 वर्षापूर्वी घर सोडून गेली होती. मुलगी आपल्या मोठ्या बहिणीसह काका काकू आणि आजोबांसोबत राहते. मंगळवारी मुलीच्या नात्यातील भावाच्या मोबाईलवर आरोपी मुलीसोबत शारीरिक संबंध ठेवतानाचा व्हिडिओ आला. त्याने तो मुलीच्या आजोबांना दाखवला. व्हिडिओवरून ही आपलीच नात असल्याची खात्री पटताच आजोबांनी मुलीला विश्वासात घेऊन याबाबत विचारले. मुलीने सर्व काही सांगितले. यानंतर मुलीच्या आजोबांनी पौड पोलीस ठाण्यात गाठत सर्व प्रकार सांगितला. पीडित कुटुंबियाच्या फिर्यादीवरून पौड पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली. या घटनेनंतर पौडमध्ये खळबळ उडाली आहे. मुळशी तालुक्यातील विविध संघटनांनी या घटनेचा निषेध केला आहे. तर नराधम आरोपीला फासावर लटकवा अशी मागणी मुळशीकर करत आहेत. 70 वर्षाच्या नराधमाला पोलिसांनी अटक केलेली आहे.